जनुसम्राट, माझ्या भाऊरायानं जो तुम्हाला उपदेश केला सारं काही मी ऐकलंय, म्हणून तुम्हाला मी आता संधी देतोय.
हा,
आणि ती सुद्धा कोणती माहिती आहे का?
कोणती?
इथपर्यंत आला तो मी प्रकाश सोडला, त्या प्रकाशाच्या अनुरोधाने आला.
हा हा,
काळोखात जर का धडपडून मरायचं नसेल तर चला.
ए सूर्यदेवा, आलो होतो तुझा समाचार घेण्यासाठी, पण प्रथमतः तुझा बंधू इथपर्यंत आला तुला जाणीव करून देण्यासाठी की सुमाली दैत्याला आक्रमण केलंय.
हम्म. हा,
पण यावेळी लक्षात ठेव, हा जरी इथं आला असता तरी तुझा समाचार घेतल्याशिवाय माघारी जाणारा सुमाली नव्हे.
आणि मी प्रत्येक प्रसंगाला सुसंग राहिल्याशिवाय केव्हाही माघारी जात नाही. पण माणसाला म्हणावं, दानव ईश्वरालाही म्हणावं, पण मोठा बाबुडा होऊन गेला असं काहीतरी चांगलं कर आणि मर.
काय? कारण तुझा तेज ज्यावेळी मी हरण करेल त्याच वेळी या विश्वावरती हाहाकार माजणार आहे.
अरे
अरे हाच काय, याच्यापेक्षा असंख्य देवता तरी इथं आले तरी काही करू शकणार नाही माझं.
पण हा सूर्यदेव जेवढा शांत स्वभावाचा आहे तेवढा छिद्रकोपी आहे याचा विचार केला नसेल तू.
चालेल, असू दे कितीही शीघ्र कॉपी, पण त्यापेक्षा दुप्पट शीघ्र कॉपी तर सुमाली दैत्य आहे.
तेवढं सामर्थ्य, तेवढी हिंमत जर का असेल तर मी वक्तव्याचा भोगता नव्हे, कृतीचा शास्त्र म्हणून आहे. तुझ्या या वल्गना क्षणात हाणून पाहिल्याशिवाय काय वल्गना,
अरे
काय वल्गना करीती वनवन फिरती वनवासी, वनवन फिरती वनवन फिरती वनवन फिरती वनवासी. काय वल्गना, काय वल्गना, काय वल्गना सदा विती तुषार काची, सदा विती सदा विती सदा विती तुषार धाडीला तव तुझ्या यमदनाची, धाडीला तव तुझ्या धाडीला तव तुझ्या धाडीला तव तुझ्या यमदनाची.
आता वनवास फिरणारच नाही, आता वनावरती अधिराज्य गाजवणार आहे.
काय वल्गनाम, काय वल्गनाम, काय वल्गनाम.
अवगुण फुले अंतरी दिसती, अवगुण फुले अंतरी दिसती, करी चिंता त्याची, करी चिंता त्याची, करू नको निंदा कोणाची, करू नको निंदा कोणाची. आहा, सरळ स्वभाव मृदू भाषा ही, सरळ स्वभाव मृदू भाषा ही वापर बोलाची. सर्वाची समताची राहणी श्रद्धा देवाची, करू नको निंदा कोणाची.
शाबास, पराक्रमाच्या वल्गना केला, शेवटी जाऊन जा. बरं म्हणून बरं, काय झालंय काय तुम्हाला?
काय रे एवढा वायू वेगानं निघाला होतास कुठं?
स्वर्गावरती आक्रमण केलंय, एका ग्रह पलायन करून गेला.
हा, पलायन करून गेला.
त्याच्या साथीला आला त्याचा तो बंधू देवतांचा अधिपती देवेंद्र, तोही पळून गेला नेहमीप्रमाणे.
हा हा हा, तोही गेला. अरे वा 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 वा.
होय, यावेळी या ग्रहावरती मी अधिराज्य केलेलं आहे.
हो
आता राहिले सहा ग्रह.
हा,
त्या सहा ग्रहावरती मला अधिराज्य गाजवायचं म्हणून उतरता.
अरे अरे तू सर्व काही मिळविलस, देवतांचा देव अधिपती सुद्धा गेला, सूर्यदेव सुद्धा पळून गेला, पण ज्याला नमवायला हवं नेमकं त्याला तू नमविलं नाही.
होय, पळून गेलेला आहे.
कारण नाही.
बोलण्याचा भावार्थ लक्षात आला नाही.
अरे वक्र दृष्टीनं पाहणारा, त्यातल्या त्यात सर्वात प्रखर असा ग्रह तो म्हणजे अरे मंगळ.
प्रदूषण पाहणारा म्हणजे या ग्रहांचा प्रमुख आहे, म्हणजे तो मंगळ ग्रह.
हा, होय तर. या ग्रहांचा सेनापती तो.
म्हणजे मंगळ ग्रहावरती जो अधिपत्यपद मी गाजविलं, इतर ग्रहांकडे जायची आवश्यकता नाही.
हो, गरजच नाही तर मी तुला सांगतोय.
सारे ग्रह माझ्यापर्यंत येणार आहे. म्हणून ब्रह्मतरा निघाला सुमाली. यावेळी
आहा!
येतोय.